महत्वाची बातमी, विधान परिषदेच्या अकरा जागांची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. मतांची फूट आणि घोडेबाजाराचा धोका लक्षात घेता बिनविरोध निवडीसाठी हालचाली होत आहेत. महाविकास आघाडीकडनं दोन विधान परिषद उमेदवार हे दिले जाणार आहेत. एक जागा काँग्रेसचा दुसरा उमेदवार म्हणून शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला जाणार असं सूत्रांकडनं कळतंय. तर काँग्रेसकडनं एक उमेदवार विधान परिषदेवरती जाणार, भाजपकडनं पाच, शिंदे आणि अजित पवार गटाकडनं प्रत्येकी दोन उमेदवार हे विधान परिषदेवरती जाणार ही सूत्रांकडनं मिळालेली माहिती आहे. सध्याच्या विधानसभेच्या आमदारांच्या आकडेवारीवरनं येणारी ही आकडेवारी आहे. मात्र सध्याची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मतांची फाटाफूट टाळण्यासाठी आणि घोडेबाजार टाळण्यासाठी हालचाली सुरू आहेत आणि त्यामुळेच विधान परिषदेवरचे अकराच्या अकरा उमेदवार हे बिनविरोध निवडून जावेत यासाठीच्या हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. आत्ताची महत्त्वाची बातमी. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपण गेल्या वेळेला हा घोडेबाजार पाहिलेलाच होता, मात्र या वेळेला तो टाळला जातोय. काय नेमकं या मागचं अधिक कारण?
आपणास माहित आहे की ह्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये विधान परिषदेची निवडणूक आहे आणि त्यावेळेसच निधीचे वाटप असेल, बजेट असणार आहे आणि मुळात पुढच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रात विधानसभा आहे. तर जर निवडणूक लागली तर प्रत्येक आमदारांना स्वतःला इंटेक ठेवणं ही सगळ्यात मोठी एक समस्या असेल, ती महाविकास आघाडीप्रमाणे महायुतीकडे पण देखील असणार आहे.
हम्म
दुसरा मुद्दा उपस्थित राहतो की जर मतांचा घोडाबाजार जर झाला तर आर्थिक स्वरूपातील देवाणघेवाण फार मोठ्या प्रमाणात होतील.
हम्म
आता लोकसभा झालेल्या आहेत, परत पुढील दिवसांमध्ये विधानसभेला सामोरं जायचं आहे.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाची भूमिका असेल की जर ही निवडणूक प्रत्येकाकडे जेवढा आमदारांचा मतांचा कोटा आहे त्यावर आधारितच जर अर्ज दाखल आले तर बिनविरोध होण्याची शक्यता वर्तवली जाते.
हम्म हम्म हम्म
आता जर आमदारांची संख्या आणि त्याला मिळणाऱ्या जर जागा पाहिल्या तर महायुतीकडे नऊ जागा येतील असं दिसून येतं, तर दुसरीकडे दोन जागा या महाविकास आघाडीला येत आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये काँग्रेसमध्ये एक जागा दिली जाईल जी कदाचित प्रज्ञा सावंत जे आहेत त्या राजू सातव राजू सातव यांच्या पत्नी आहेत, त्यांना दिले जाऊ शकतात किंवा मुस्लिम चेहरा म्हणून एखाद्याला चेहरा मराठवाड्यातनं परत एकदा दिला जाऊ शकतो.
हम्म हम्म
दुसरीकडे एक जागा मात्र शेकापचे जयंत पाटील जे आहेत रायगडमधून, त्यांनी शरद पवारांशी, काँग्रेसशी आणि उद्धव ठाकरे यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे.
हम्म
लोकसभेच्या निवडणुकीत शेकापचे जयंत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या कॅन्डिडेट असणारे गीते यांना मदत केली होती. दुसरीकडे सुनील तटकरे यांना पराभवासाठी सुद्धा त्यांनी फार मोठे पराकाष्ठ प्रयत्न केले, ते यशस्वी जरी झाले नसले तरी त्यांच्या या भूमिकेमुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे कदाचित शेकापचे जयंत पाटील यांच्या मता जे अतिरिक्त मतं आहेत ते त्यांच्या पारड्यात पाडतील असं दिसतं आणि त्यांचा देखील विजय होईल असं दिसून येतं.
हम्म हम्म
याच्यामुळे घोडेबाजार होऊ नये, मतांमध्ये एक्सपोज होऊ नये कोणी आणि परत विधानसभेच्या तोंडावर ह्या सगळ्या घडामोडी घडू नयेत यासाठी कदाचित ही निवडणूक बिनविरोध होण्याच्या दृष्टिकोनातूनच सर्वच राजकीय प्रश्न जे पक्ष आहेत ते प्रयत्न करत असल्याची माहिती उपलब्ध होती.
हम्म अगदी, आणि अतिशय महत्त्वाची घडामोड असेल अशा पद्धतीनं जर बिनविरोध निवडणूक पार पडली तर विधान परिषदेची. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर. तर विधान परिषद